नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये मनापासून स्वागत. शिक्षण, शेती वस्तूंची GST हटवू, शरद पवार गटाचा शपथनामा. तर शेती उद्योगांना गतवैभव मिळवून देऊ, शिवसेना ठाकरे गटाचा वचननामा. मित्र पक्षातील मतभिन्नता, शरद पवार जातीनिहाय जनगणना करणार, अग्निवीर रद्द करणार, तर उद्धव ठाकरेंची मात्र दोन्ही मुद्द्यांना बगल. शेतकरी वाढले, कृषी कर्ज दुप्पट. सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्यांची संख्या वाढल्याने व्यापारी क्षेत्राचे कर्जही वाढले. उद्योजकांची संख्याही गेली लाखांवर, तर कृषी कर्ज 6,803 कोटी रुपयांवर पोहोचले. वर्षभरात 46.5 लाख टन परदेशी डाळी आल्या देशात. टांझानिया, ऑस्ट्रेलिया, कॅनडा, म्यानमारची भरली तिजोरी. शेतकऱ्यांचे गणित कोलमडले. पिकांच्या नुकसानीबरोबर दुधाच्या दरातही मोठी घसरण. शेतकऱ्यांना जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न. शेतकरी हितासाठी आयोगाची स्थापना करणार, राहुल गांधी यांचं वक्तव्य. तर महाविकास आघाडीच्या डॉक्टर अभय पाटलांची आस्थेने केली चौकशी. सफेद कांदा निर्यातीला परवानगी, मात्र उन्हाळी कांद्यांवर बंदी. महाराष्ट्रावर अन्याय केल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. ज्वारीचा हमीभाव जाहीर, खरेदी केंद्र नसल्याने शेतकऱ्यांचे नुकसान. शासनाकडून मका खरेदी करण्याचे आदेश मिळाले आहेत. ज्वारी संदर्भात शासनाकडून कोणतेच आदेश मिळालेले नाहीत. आदेश मिळताच खरेदी केले जाईल, जिल्हा पणन अधिकाऱ्यांचं वक्तव्य. आम्ही कोट्यावधी लखपती घडवणार, राहुल गांधी यांचं वक्तव्य. तर उद्योगपतींचे नव्हे तर शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार. इंधन दरवाढीचा शेतकऱ्यांना फटका. शेती मशागतीच्या खर्चात झाली वाढ. ट्रॅक्टरचा ताशी 1000 रुपये दर, तर जेसीबीचा खर्च परवडेना. जांभळाला आला भाव 400 ते 500 रुपये किलो. मुंबई APMC जांभळाची 2.5 टन आवक. अशा दररोजच्या महत्त्वाच्या हेडलाईनसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.